नमस्कार, रामकृष्ण हरी. मी संतोष कृष्ण लांघे बोलत आहे. मी आलेलो आहे आता करंडी या ठिकाणी आलेलो आहे आणि मी आलेलो होतो एका कार्यक्रमासाठी. तर आता सं रात्रीचे वाजत आहेत बारा. प्रथमतः तुम्हा सर्व प्रेक्षकांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ बनवण्याचं एकच कारण, तुम्ही सर्वजण मला खूप असं प्रेम देता, त्याबद्दल सर्वांचे अभिनंदन मी करत आहे. असे भरपूर काही व्हिडिओ आहेत. आपण मी तो परिसर थोड्या वेळाने म्हणजे दाखवणारच आहे, परंतु प्रथमतः सर्वांचं अभिनंदन. अशा भरपूर लाईक, असे भरपूर व्हिडिओ माझे पडणार आहेत Santosh Langhi या यूट्यूब चॅनेलवरती. म्हणून सांगतो, कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तुम्ही करा आणि दुसऱ्यांनाही. तुमच्या हा एक व्हिडिओ जवळजवळ हजार लोकांपर्यंत गेला तर अधिक आनंद होत आहे. रामकृष्ण हरी. आपण बघू शकता पुढचा परिसर. तर हे होते सर्व आपले काम करणाऱ्यांचे व्हिडिओ. असेच भरपूर असे नवीन व्हिडिओ जेवढे जेवढे येत राहतील तेवढे तुम्ही लाईक करा आणि कमेंट्स करा. हे आपण बघू शकता माझ्या साईटनी. एक मिनिट. तर व्हिडिओ थोडासा ब्लर येणारच आहे, कारण थोडीशी लाईट कमी असल्यामुळे तो व्हिडिओ थोडासा ब्लर येणार आहे. हे बघू शकता, मी हा परिसर, या परिसरामध्ये मी बसलेलो आहे आणि खूप छान या ठिकाणी सर्वजण मला खूप आनंद वाटत आहे. अशा भरपूरच काही व्हिडिओ मी आपल्यासमोर शेअर करणार आहे, त्या तुम्ही कमेंट करा आणि लाईक करा. रामकृष्ण हरी.